नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar_sagar आपण नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना, तर मजेतच राहा. तर आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजत असाल कशाबद्दल ब्लॉग होणार आहे कंटिन्यू पूर्ण. तर आज आपला ट्रेननी बस सॉरी बाईकनी नाही होणार आहे, फक्त आपला लाल परी स्वप्न सुंदरी म्हणजे आपली कोकणातली लाल परी सुंदरी होणार आहे.
अच्छा.
तर लाल परीचा प्रवास फक्त आपला पनवेलपर्यंत होणार आहे आणि आपला ब्लॉग म्हणजे असं ट्रेननी बाईकनी असं झालेलं आहे. तर आता एस टीने होणार प्रवास खूप सुंदर असा मस्त की. तर चला तो बोलो एस टीने पण जरा जायलाच पाहिजे मस्त की. तर आपल्यासोबत आहे माझी पप्पांची आत्या म्हणजे आमची आजी,
अभी मजा आएगा ना.
ती आता जाते एक वर्षाने, म्हणजे एक वर्ष झालं नाही, हा एक वर्ष झाला. तर आता ती जाते एक वर्षाने, आता मुंबईला जाते. तिला पण म्हणजे ओढ असते म्हणजे जायची वगैरे. तर गावची ओढ गावची ओढ आणि मुंबईची ओढ मुंबईची वेगळी असते. तर आज ती जाते एक वर्षाने. तर सामान मस्त घेतलं आम्ही बघा, दोन पिशव्यात आणि केली भाजी वगैरे. मुंबईवरनं भले एक बॅग घेऊन ये, पण गावावरनं घेऊन मुंबईला यायला वेगळीच मजा असते. आता माझ्याकडे आता एक बॅग जड मी घेईन. तो आता इथून आता पहिले जाणार आम्ही आमच्या बस स्टॉपवर, तिथून डायरेक्ट भेटली एस टी मुंबईची. तर टेन्शन नाही, म्हणजे पनवेलला उतरला का टेन्शन नाही. तो आता पनवेलपर्यंत एस टीने प्रवास होणार आणि मग तिथून मग ट्रेननी प्रवास होणार. तर आमची आजीच म्हणले ट्रेननी जायचं आहे, कारण त्या धगधग नाही. तर कोणती ट्रेननी जाणार तर नक्की समजेल, मेमूच असेल ती पण. तर खूप सुंदरसा प्रवास होणार आहे आपला लाल परीने पण. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू आहे. एकदा तर मुंबईला गेलो का आपले episode one episode two three चालूच होते, कारण खूप प्लॅन वगैरे बनवले आहेत, तर फुल बिझी असणार आहे. तर नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि पुढचे पण ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. चांगली सुरुवात करूया ब्लॉगला, आता लास्टपर्यंत बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो आता आहे आमच्या इथं स्टँडवर डायरेक्ट आलोय मी आणि आजी. तर इथं आमचं स्टँड होतं आणि तिकडे काहीतरी म्हणजे फार्म हाऊस नाही तर काय रिसॉर्ट वगैरे होतं आहे. सो आता इकडे आमच्या इकडे जवळ आणि इथं पहिला स्टँड होता. सो आता इथून नवीन स्टँड होतं म्हणजे सरकारी माध्यमात, कारण हा नवीन हायवे झालेला आहे, हायवा म्हणजे हायवे रोड झालेला आहे हा संपूर्ण सिवरसाठी. तर इकडे प्रत्येक प्रत्येक म्हणजे हे होतं आहे. तर आमचं लवकरच्या लवकर होईल, त्याचं पण नक्कीच येईल. तर इथून आता माणगावला जाणारी एस टी पकडतोय. तो आता इकडून वरनं एस टी श्रीवर्धनवरून, मग तिच्याने मग आम्ही जाणार माणगावला. मग माणगावरून बघू कुठली पकडू वगैरे एस टी.
फायनली मित्रांनो एस टी भेटली. एस टीला खूप गर्दी होती. आता इथून जातोय बोर्लेगाव ते माणगावला. माणगावमध्ये भेटू झुमझाम.
स्वागत करतो आपलं आमचं माणगाव डेपोमध्ये आणि इथून हे श्रीवर्धन डेपो ड्रायव्हर काका आले आहेत आणि मला काय माहिती जागा भेटेल का नाही. तर आता बघू प्रवास कसा होतोय कसा नाही. तर आधी मग बसा तुम्ही, नंतर मी बसतो मग. हा तो आता इथून प्रवास होईल आणि ड्रायव्हर दादा तो आहे. तर आता इथून फुल एकदम मजा येणार.
दिल देके तू बन जा मेरी बायको, दुसरी पोरगी.
पनवेल राईट मित्रांनो दोनशे पंचवीस रुपये तिकीट आणि सरळ आता गोवा हायवेने स्टार्ट आणि ओव्हरटेक करू मस्त काही आवाज येतो काही झुमझाम लालपरी लालपरी. तो मस्त प्रवास होणार आहे खूप, कारण श्रीवर्धन डी मुंबई डायरेक्ट भेटली मला बरा झाला आणि मी पण पुढे बसून जातो.
माईकने आवाज नाही यायचा, तो ह्याचा खरखर खरखर आवाज येतो म्हणून. आणि इकडे आजी बसायचे, ते पण पनवेलपर्यंत जाणार आहे. म्हणजे बरं होईल आपल्याला तिथून मग पनवेलपासून मग ट्रेन असणार आहे. अं, कुठे जाणार हा पूर्ण सरळ आता डायरेक्ट पनवेलपर्यंत स्टॉप. खूप मस्त प्रवास होणार आहे. आता बघू कुठे कुठे थांबेल. आणि दोनशे पंचवीस रुपयात गेलो बरा झाला. तो आता इथून कंटिन्यू राईट पनवेलपर्यंत. लाल परीची पण माझ्या वेगळी ते सुंदर ते आम्हाला सगळे बुकिंग आहेत. म्हणजे आजीला भेटले तिथे बसायला आणि मला पण छोटा मोठा वगैरे बसायला भेटलंय. तो आता पूर्ण सुंदर काय ट्रेननी बिननी प्रवासाचा माणगाव आमचा रेल्वे स्टेशन दाखवतो. जाताना प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतच जातो. खूप मजा येते बघा. आता येतोय जवळ इकडून सरळ हे बघा आलेला आहे आपला माणगाव डेपो. मस्त की बाय बाय करून माणगावला आता पनवेलला भेटू डायरेक्ट युगामध्ये. राईट राईट होईलच, कुठे कुठे थांबेल ते पण सांगत जाईल मस्तपैकी. तर हे श्रीवर्धनवरून दिघी मुंबईवरून मुंबईला जाणार आहे, मुंबई सेंट्रल. तर मस्त की दादा चालवतो एकदम मस्त की युगामध्ये. तो कंटिन्यू पूर्ण राईट. मित्रांनो आता इंदापूरवरून सुटलेली आहे आणि दादाचं नाव आहे काय काहीतरी नाव आहे त्याच्यानंतर विसरेल.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आता इथून इंदापूरवरून पाच मिनिटावर थांबले आणि डायरेक्ट आता भेटतो पेनला. तो काहीतरी खायला वगैरे भेटणार आहे. तो इथून आता गोवा हायवे, सॉरी गोवा हायवे म्हणजे गोवा हायवे इकडे आणि आता मुंबईकडे सरळ इकडे. तो आता पूर्ण बघता बघतच जावा, कारण जास्त थांबणार नाही गाडी, मुंबई गाडी आहे म्हणून थोडी पाच मिनिटं थांबली. आणि दादा तुझं नाव काय बोलला? ए दादा नाव काय बोलला? अरे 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 अच्छा, त्याला नाव विचारलं, हरेश विचारलेलं, तो ड्रायव्हर आहे काका. तो आता इथून सरळ डायरेक्ट आता पेनला थांबणार आहे थोडी, मग पेनला खायला वगैरे बघू थांबलो तर, नाही तर मग डायरेक्ट पनवेलला, कारण दोन बारा वाजता श्रीवर्धनवरून सुटते ती बोरवलीला जायला आणि मग माणगावला आमच्या इथे बोरलेगावची त्याची दोन वाजता, तर दोन तीन चार पाच वाजेपर्यंत तरी पोहोचेल. तो काय माहिती पाच साडेपाच वाजता पोहोचेल तर बरा होईल, कारण ते भेटेल. आणि आता जाताना गोवा हायवे आमचं फक्त दाखवते झालं नॉर्मली, खड्डे बिड्डे आहेत थोडेफार. तो जाताना बघूया भेटूया आणि डायरेक्ट मग राईट तुम्हाला जाताना फक्त बघायला भेटेल, कारण ह्या एसटीतून आवाज थोडा येणार नाही थोडाफार. तर चला तर मग बघत जरा कंटिन्यू लालपरी प्रवास.
दिल देके तू बन जा मेरी बायको, दुसरी पोरगी.
तो आता आलोय वडखळला. तो हा वडखळ स्टेशन पूर्ण इकडे आहे, इकडे आतमध्ये इकडे आहे. आणि इकडे थोडी थांबणार नाही, थोडी पाच मिनिटं थांबणार, तरी पण बोजा बिजा बघा पब्लिकने एवढी आहे. आता इथून डायरेक्ट पेनला जाणार. पेनला थोडा वेळ थांबू, कारण जातो तो खायला वगैरे उतर म्हणून त्याच्यामुळे. तर खूप प्रवास बघत असाल तर समोर जाते शिवशाही. तर पूर्ण कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहता. लवकर पोहोचू. वाजले पावणे चार वाजले, तर पावणे चार बघू किती वाजतील काय माहिती. स्वतः दादावरती आहे, पण मस्त दादा दादा एस टी. संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो, आता वडखळवरून सुटले एस टी. आता पुढचा स्टॉप असणार आहे पेन. तो आता पेन माझा काय माहिती किती वाजता पोहोचेल, पावणे चार वाजले. आणि खूप मस्त वाटतं एस टी प्रवास. तुम्हाला जास्त दाखवत नाही, कारण इकडे बाजूला बसलेली ती ती पण पनवेलच उतरणार होती. तो आता मस्त की पूर्ण खाली झाली थोडी, वडखळला आली थोडी नॉर्मल खाली बघा, खाली आहे थोडी खाली. आता बघू, आता प्रवास झाला पनवेल आणि गाडी मुंबई जाणार आहे. किती वाजता पोहोचेल, कारण मला वाटतं पाच वाजेपर्यंत पोहोचल्यानंतर आरामात होणार आहे मस्त की प्रवास. तर इथून कंटिन्यू पूर्ण राईट लालपरी खूप मस्त आहे. तुम्हाला समोरून दाखवीन पनवेलला, सॉरी पेनला उतरल्यावर लास्टपर्यंत. शॉर्ट बघा ब्लॉग कंटिन्यू. स्वागत करतो पेनमध्ये. आणि पब्लिक बघा तिकडे खूप आहे. तो आता इकडे आता पेन थांबलाय, पुढची आता एस टी काय माहिती कुठले आहे. आता खाली तिकडे थोडंसं थांबणार आहे. मग इथून आता डायरेक्ट पनवेल. मग आता कुठे स्टॉप नाही, डायरेक्ट पनवेल, मग डायरेक्ट मुंबई. तो इथून आता एस टी सुटली. मग थोडा बघतो खाली जाऊन वगैरे, कारण डायरेक्ट कंटिन्यू पूर्ण माणगावरून आलोय, तो डायरेक्ट बसूनच इकडे आलोय. तिकडची पण ती गेली पाठी बसायला वगैरे. तर खूप मस्त वाटतं आणि जरा गचका वगैरे लागतं थोडीफार मस्त की. मग तिथे आता पोहोचलो ना, साडेचार साडेचार वगैरे झालेत. पण इथून म्हणजे जाणारे असते पब्लिक म्हणजे पनवेलला. तर पूर्ण शेवट पण बघा ब्लॉग कंटिन्यू. आता पुढचं जरा एस टी तुम्हाला दाखवतो तुमचा. आमची एस टी झाले पंक्चर,
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
डायरेक्ट पेनला येऊन काय माहिती झालंय. सो आता इथून जरा थांबावं लागेल, कारण जेव्हा काढून झालं टायर बघा थोडं नॉर्मली हे झालेलं आहे. सो आता इथून म्हणजे वाजले चार सा-, साडेचार झालेत, काय माहिती किती वाजतील ते. आता एक तास म्हणलाय. सो आता पूर्ण पंक्चर वगैरे झाली का मस्त डायरेक्ट भेटू एस टीमध्ये. फायनली गाडी रेडी झालेली आहे. सो आता डायरेक्ट इथून डायरेक्ट पनवेल, कारण वाजलेत साडे साडे साडेचार वाजले, साडे सॉरी पावणे पाच झालेत. आता एक तासामध्ये पनवेल घेईल काय माहिती. तो गाडीचा गुरगुर आवाज येत असेल थोडा नॉर्मल. सो नशीब झाली, कारण पंक्चर झाली अशी नवीन टायर बसवलं. फायनली आता इथून डायरेक्ट पनवेलला भेटू, डायरेक्ट झुंजामध्ये.
स्वागत करतो तुमचा डायरेक्ट पनवेल रेल्वे
अच्छा, हमको सिखा रिया है।
स्टेशन. आणि तिकडे बाजूला लागली आपली रत्नागिरी जाते, आता गावी जाते. तो आता फुल गर्दी वगैरे खूप तिकडे आहे, तशी नॉर्मल. आता इथून आपले डहाणू येणार, डहाणू आहे म्हणजे जाणारी सात पाचला सुटते. सो आता तिकडे आजी बसते तिकडे. आता इथून जाणार डायरेक्ट विरारला. आता कंटिन्यू पूर्ण येईल ट्रेन, तेव्हा सांगतो वगैरे बसा. फायनली ट्रेनमध्ये उभाच आहे. तो तिकडे इकडे आजी बसलेली आहे आणि मी आता इथून उभा राहूनच जातोय. संपूर्ण ब्लॉग आता उभ्याने जायला लागेल. तो पूर्ण राईट आता डायरेक्ट विरारला भेटू झुमझाममध्ये मस्त आहे की. तर मित्रांनो फायनली पोहोचलो घरी आता मस्त की दादाच्या. सो वाजलेत बघा किती, पावणे अकरा वाजलेत. तुम्हाला वाटेल किती वाजता, सात पाचची ट्रेन होती डहाणू डायरेक्ट. तर मेमोती आली आठ वाजता, वसईवरूनच लेट गेली ती. सो याच्यामुळे लेट झाला आणि आजचा प्रवास खूप मस्त भेटला. तर आजी आमची जेव्हा बसले मस्त की. तर आता फायनली म्हणजे पोचलो वगैरे. आणि आता उद्यापासून आपल्या ब्लॉग एकदम भारी भारी येणार आणि मस्त कुठे जाणार नक्की तुम्हाला समजेल. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये कसं झुमझामध्ये. Bye bye, good night.